अकोला जिल्ह्यातील बाळापूर तालुक्यातील हातरुण येथे टीन शेडमध्ये ठेवलेल्या कुटाराला आग लागून शेती उपयोगी साहित्य जळून खाक झाल्याची घटना सतरा जून रोजी रात्री अकरा ते बाराच्या दरम्यान घडली असून दीड ते दोन लाख रुपयांचे नुकसान झाल्याचा अंदाज वर्तविण्यात येत आहे. बाळापूर तालुक्यातील हातरुण येथील अल्पभूधारक शेतकरी रामेश्वर पुरुषोत्तम अंतरिक यांच्या टीन शेडला आग लागून त्यामध्ये ठेवलेला कुटार व शेती उपयोगी साहित्यासह इतरही साहित्य जळून खाक झाले आहे. या घटनेची माहिती महसूल विभागाला देण्यात आली असून शासनामार्फत नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणी करण्यात येत आहे. MCN news मराठीकरिता काझी मेहंदी हसन, बाळापूर.
अरे काही नाही बा, जाती दहा वाजता बिजल्या गिजल्या झाल्या आणि दीड वाजता आम्ही लगीले उठलो, पाहतो तो पुरं अंगार लागली.
हां.
येटातले लोक आले, मोटरा फोटरा लावल्या, काही इजवलं, भयंकर नुकसान झालं. दहा बारा टाल्या चारा भरेला आहे, सगळं सामान होतं ठेवेल त्याच्यात, लय नुकसान झालं.
काय काय जाळलं?
काही लाईन नव्हती, काही नव्हती बा, फक्त हे बिजल्या झाल्या दहा वाजता आणि काय वीज पडली, काय झालं, दीड वाजता पुरं चतलं.
हां.
पंप तळो, सामान चिल्लर चाल्लर, म- पाण्याची मोटर, पानबुडी लागे डाले, सगळं सामान जायलं. दहा दहा बारा टाल्या चारा भरेला आहे, तोही सगळं टीन फिन सगळं सगळा धिंगाणा झाला. दोन तीन लाख रुपयाचं नुकसान झालं.